नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चुलीवर मासे कसे फ्राय करायचे आणि त्याचं कालवण कसं बनवायचं. तर या अगोदर मी मासे कसे साफ करायचे आणि कसे कट करायचे तो व्हिडिओ याच्या आधी अपलोड केला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे खपली मासे घेतले. तर खपली मासे आम्ही बाजारातून आणले होते, तर ते कट करून घेतले आम्ही आणि डोक्याचा भाग इथे कालवणासाठी ठेवला आणि मागचा भाग असतो तो आपण फ्रायसाठी वापरणार आहे. तर कोकम मी पाण्यामध्ये भिजत घातले होते, त्याचं आता पाणी काढून घेतलं आणि ते माशांच्यावर घातलं. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया, अर्धा चमचा हळद, एक अर्धा चमचा मीठ, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलं. आता हे मसाले आपण माशांना लावून घेऊया. आता इथे मसाला चांगला लावून घेऊन एक अर्धा तास मॅरिनेशनसाठी असंच ठेवून देऊया आपण. त्याच्यानंतर आता आपण मसाला कालवणासाठी मसाला तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे आलं, लसूण, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि टमाटर छान मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथे मी मसाला बारीक करून घेतला मिक्सरला आणि त्याच्यामध्येच मी आता लाल तिखट घालणार आहे 1 ते 2 चमचे आणि परत एकदा फिरवून घेणार आहे मिक्सरला. तर इथे आता कालवणासाठी लागणारा मसाला तयार झाला. त्याच्यानंतर आता आपण चुलीवर मासे फ्राय करणार आहे. तर मी इथे रवा घेतला, त्याच्यामध्ये लाल तिखट घातलं, हळद, मीठ. आता आपण हे मिक्स करूया रव्यामध्ये आणि मासे आपण त्याच्यामध्ये घोळवून घेऊया. तर इथे चुलीवर तवा गरम करायला ठेवला आणि त्याच्यामध्ये तेल घातलं आणि आता माशाचे तुकडे रव्यामध्ये घोळवून फ्राय करायला तव्यामध्ये ठेवून देऊया. तर सगळे मासे इथे घातले तव्यामध्ये. आता आपण एक 7 ते 8 मिनटं एक मध्यम हीटवर याला चांगले खरपूस भाजून घेऊया. जास्त आग चुलीची ठेवायची नाही, नाहीतर मग करपू शकतात. तर मध्यमच ठेवायची याची आग. आता एक साईडनं भाजून झाले चांगले खरपूस. आता दुसऱ्या साईडला आम्ही परतून घेतलं मासे. तर इकडून दुसऱ्या साईडनं पण आपल्याला एक 7 ते 8 मिनटं चांगले खरपूस भाजून घ्यायचे. तर पूर्ण मासे भाजण्यासाठी मला 10 ते 15 मिनटं इथे वेळ लागला. तर आता चांगले मासे भाजून झाले, आता आपण याला काढून घेऊया. तर इथे मासे फ्राय करून झाले. आता आपण कालवण कसं बनवायचं ते बघूया चुलीवर. तर भांडं ठेवलं इथं चुलीवर, त्याच्यामध्ये तेल घातलं 3 ते 4 पळ्या.
आता तेल चांगलं गरम झालं, याच्यामध्ये लसूण घालूया ठेचून घेतलेला. तर लसूण करपू नये म्हणून भांडं आम्ही चुलीवरून खाली घेतलं आणि मग त्याच्यामध्ये मासे घातले. तर कोकणी पद्धतीने मासे नंतर सोडतात, तर आम्ही असे घालतो. या पद्धतीने पण करून बघा, खूप छान लागते चव याची. तर आता मासे परतून घेऊया तेलामध्ये आणि परत चुलीवर ठेवले. तर याच्यामध्ये आता हळद घातली अर्धा चमचा आणि मसाला आपण करून घेतला होता ओला, तो याच्यामध्ये घातला. आता मसाल्यामध्ये मासे छान असे परतून घेतले आणि आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. तर पाणी इथे तुम्ही तुमच्या आवडीने किती तुम्हाला पाहिजे तेवढं कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मी इथे 1 ते 1.5 चमचा मीठ घातलं याच्यामध्ये. आता याला छान उकळी काढून घेतली. आता याला उकळी यायला लागली बघा. तर मस्त असं इथे आपलं मच्छीचं कालवण तयार झालं. तर याच्यामध्ये आम्ही कोकम टाकायला विसरलो, तर आता याच्यामध्ये कोकम टाकूया आणि परत एक 5 मिनिटं याला उकळी काढून घेऊया. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.